कडव्या आव्हानातून, प्रखर संघर्षातून आमदार प्रणिती शिंदे या खासदार बनल्या. हिंमत न हारता मोठ्या हिमतीनं त्यांनी विजयश्री खेचून आणली.
प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभेच्या जागेवर काँग्रेसचा झेंडा रोवला, पक्षाला गड परत मिळवून दिला, साहेबांच्या पराभवाचा वचपा काढला, मतदारांचा मोठा विश्वास मिळवला, महाविकास आघाडीचा भरवसा सार्थ ठरवला. याचबरोबर त्यांच्या खासदारकीचं वर्णन करायचं झालं तर एकच म्हणावं लागेल, पुन्हा एकदा प्रणिती शिंदे यांनी संघर्षातून बाजी मारली. मोदी या नावाचाच करिश्मा. शिवाय शहर मध्य सोडला तर अन्य ठिकाणी महायुतीचे आमदार, जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा इलाका. अशात मागील दोन निवडणुकात काँग्रेस उमेदवाराचा झालेला पराभव, अलीकडच्या काळात प्रचाराची खालावलेली पातळी, लोकसभा निवडणुकीतील खरं म्हणजे हे मोठं आव्हानच प्रणिती शिंदे यांच्यासमोर होतं. पण एका आत्मविश्वासानं त्या लढल्या, संघर्षातून यश देखील मिळवलं. आता असा संघर्ष प्रणिती शिंदे यांना तसा नवा म्हणता येत नाही. त्यांचा शहर मध्य हा मतदारसंघ आव्हानात्मक म्हणावा लागतो. कायमच त्यांच्या विरोधात दिग्गज मंडळी मैदानात उतरलेली. प्रत्येक वेळी राजकीय परिस्थिती तशी प्रतिकूल हे सुद्धा ठरलेलं. काय होईल काय नाही अशी काटेकी टक्कर, असा सामना हा नेहमीचाच. पण यातून त्या तावून सुलाखून निघाल्या, हॅट्रिक देखील साधली, मतदारांचा विश्वास मिळवण्यात त्या यशस्वी ठरल्या. आजचं लोकसभा निवडणुकीतील त्यांचं यश त्यांच्या याच संघर्षाला साजेसं असं म्हणता येईल.